नाही तर इतके फुलं असायचे या झाडांना.
शेवंतीला किती छान मस्त असे फुलं आलेले आहे. नालायक आहे तुम्ही.
हे ना थोडंसं असं हे काम आपण हाती घेतलेलंच आहे तर करून घेऊ.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. Welcome back to my channel Pallaviingalkar vlog. तर खूप खूप स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये.
तर यांना वर्दीला जावं लागलं काही गडबडीमध्ये, उठल्या उठल्या एकदम. तर मी त्यांच्यासाठी पहिले चहा मांडून दिला, चहा घेतला त्यांनी. आता थंडीचं कसं चहा पाहिजे म्हणजे पाहिजे. जे चहा पिणारे आहेत त्यांना चहा पिल्याशिवाय असं म्हणजे कोणत्या कामाला लागूशा नाही वाटत. तर त्यातलेच हे आहे. <laughs> तर त्यांना मी सकाळी सकाळी चहा मांडून दिला सर्वात आधी आणि मग ते गेले वर्धेला. पेशंट इमर्जन्सी, खूप जास्त इमर्जन्सी रेफर होता बहुतेक, कारण की ओळखूच येते धावपळीमुळे. चला तर मग आता मी सुद्धा चहा बिस्किट खाऊन घेते. तर आता मी इतक्यातच जरा चहा घेत आहे, कारण थोडंसं अद्रक वगैरे जास्त जास्त टाकून छान लागत आहे चहा. तर चहा घेणं चालू आहे माझं इतक्यामध्ये. तर कधी कधी घ्यायची इच्छा होते, कधी कधी नाही होत. तसं मला काल ना सायंकाळी खूप जास्त चहा घ्यायची इच्छा होती, तर चहा घेतला मी काल रात्री, म्हणजे काल सायंकाळी. तर छान मस्त अद्रक वगैरे किसून मस्त. तर शानू आज पण घरीच आहे. काल पण तिची तब्येत बरोबर नव्हती, काल तिला खूप जास्त ताप होता आणि आम्ही औषधं वगैरे दिलं. आणि काल पुन्हा तिला सॉरी आज पुन्हा तिला सकाळी ताप होता, म्हणून मग मी म्हटलं जाऊ दे आजचे दिवस राहू दे, उद्यापासून रेग्युलर कर शाळा. नाहीतर ती उठली ती मम्मी गुड मॉर्निंग म्हणून छान मस्त आज तिने सकाळी सकाळी चांगल्या याच्यात उठली, पण तिला ताप होता थोडा, त्याच्यामुळे मग म्हटलं राहू दे आजचे दिवस, उद्यापासून कंटिन्यू कर. तर चला आज शान्वी आहे सोबत आणि खूप काही काम आहे, खूप काही काम आहे, एकदम नाही, एकदम जास्त नाही, पण जे पेंडिंग राहिलेले होते काल, तर मला शानूने काही करू दिलं नाही, कारण तिच्याजवळ बसून राहावं लागलं. तर मी बसल्या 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 मी एडिटिंग हे ते मोबाईलचे जे कामं आहे ते करून घेतले, व्हिडिओचे जे काम आहे ते तरी करून घेतले, आणि बाकीचे जे कामं आहे ते तर नाही करू शकते मी. मग हे आल्यानंतर मी भांडी वगैरे घासून टाकले, जेवण केलं, भांडी वगैरे घासून टाकले आणि आज कुठं तेव्हा थोडासा ओटा क्लीन <laughs> दिसत आहे. तर असं असते मुलांची तब्येत खराब झाल्यानंतर त्यांच्यापाशीच बसून राहावं लागते, आपले कामं जेवढे आहे तेवढे सर्व पेंडिंग होऊन जाते. तर चला आज करूया आज, कारण की तिला थोडंफार तरी बरं वाटत आहे, पण मी थंडी आहे ना त्याच्यामुळे पाठवलं नाही. आणखी जास्त थंडी हवेत गेली असती, नाकाटोळ्यात पुन्हा हवा गेली असती, म्हणून मग मी राहू द्या म्हटलं. चला तर मग चहा झालेला आहे आपला गरम, हा छोटूसा कप माझा फेवरेट झालेला आहे, तर मी यामध्ये चहा घेते. शानू झालं का तुझं?
आत्ता झालं माझं आवरून आणि आंघोळ केली, देवपूजा केली, सर्वेच कामं झालेले आहे. आता मी थोडा वेळ उन्हात थांबते. केस धुतले मी आज, तर खूप जास्त डॅन्ड्रफ होऊन राहिला केसांमध्ये, त्याच्यामुळे मग आता केस धुतलेले आहे आणि जेवण व्हायचं आहे आमचं. हे गेले होते नाश्ता करायला, सिस्टरचा बड्डे होता वाटते, तर त्याच्यामुळे नाश्ता होता त्यांचा तिथे, तर नाश्ता करून आले हे आणि माझ्यासाठी जिलेबी पाठवलेली आहे त्यांनी, तर ती खाल्ली मी आणि त्यांचं पोट भरलेलंच होतं म्हणून मग हे बोलले की थांब आपण, म्हणून मग हे बोलले की आपण सोबतच जेवू म्हणून, माझं पोट भरूनच आहे सध्या त्यासाठी. तर चला मग आता जेवण करून घेतो आणि आजच्या जेवणात काय बनवलं होते तुम्हाला. स्पेशल नाही आहे, पोळ्या हॉटपॉटमध्ये ठेवायच्या राहिल्या, तर या पोळ्या केलेल्या आहे, वरण भात आणि ही फुलकोबीची भाजी मस्त अशी. आणि बघा जिलेबी आलेली आहे माझ्यासाठी. अरे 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 अरे, जिलेबी आलेली आहे माझ्यासाठी मस्त. तर ती खाल्ली मी काही काही क्षण टाकून घेणार. हे बघा कशी अशी याच्यावर ना डागं डागं पडत आहे, पुसलं तरी पण कसं तर अशी क्रॅचेस वगैरे पडत आहे, त्याच्यामुळे मग ते टाकून देणार आज. तर ठेवलेलं आहे, खूप मोठं आलेलं आहे, याच्यापेक्षा मला वाटते डबल, तर डबलच आहे डायनिंगपेक्षा. तर डायनिंग म्हणजे ते जे आहे ते असं थोडंसं फोल्ड करून किंवा डबल असं करून मावून जाणार याच्यावर. तर ते पण टाकायचं आहे आणि कुंड्यासुद्धा वर नेऊन ठेवते म्हटलं आज, कारण हे आहे घरी, उद्या तर नाही राहणार, उद्या हे चालली आहे ट्रिपवर, त्याच्यामुळे. तर आता जेवण करते सर्वात आधी आणि मग थोडंसं जेवण झाल्यानंतर व्यायाम झाला पाहिजे ना, व्यायाम नाही पण थोडंसं काय म्हणते त्याला पचन झालं पाहिजे, त्याच्यासाठी म्हणून त्यांना म्हणेल थोडंसं चला कुंड्या नेऊन ठेवू आपण वर वगैरे नेऊन ठेवणार. आणि आता बघते त्यांचं ते काय गाडी साफ करत आहे वाटते, गाडी त्यांचं साफसूफ करणं चालू आहे, उद्या ट्रिप आहे त्याच्यामुळे. तर विचारते त्यांना जेवायचं का म्हणून, वाढते मग जेवायला. आणि चला तर मग नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. लाईक करायला खूप कंजूसी करता तुम्ही, लाईक करत जा बरं, चांगलं वाटते लाईक केलं ना, असं वाटते मोटिवेट झाल्यासारखं वाटते थोडंसं, तर प्लीज लाईक करत जा, जबरदस्ती नाही, व्हिडिओ जर आवडला असेल तर. बापरे, आभाळ आहे का काय काही समजून नाही राहिलं, आज खूपच थंडी हवा आहे बा, खूपच. हे बघा एवढी हवा आहे खूप. ओ अजून चांगलं वाढते मग. चला अरे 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 काढायचं एखादी पालमालच असा, एखादी पालमालच असा म्हणतो उचला. काय झालं? अरे हे खूप दिवसाचं आहे ना, कुईजलं इजलं असून तुटून जाईल नाही तर. हे फांती मी अलग लावलेली आहे, हे बा हे लागली. हा, आणि हे बा हे जे आहे ना कळी किती दिवसाची आहे पण उमलायचं नावच नाही घेत आहे. बहुतेक हिला व्यवस्थित ऊन वगैरे नसन भेटत त्याच्यामुळे असणार, नाही तर इतके फुलं असायचे या झाडांना खूप जास्त. कोणी म्हणत होतं कुठून आणले झाडं, कुठून आणले. 10 ते 12 फुलं लागायचे एका दिवशी. एका दिवशी म्हणजे एका वेळेस 10 ते 12 फुलं असायचे एका झाडाला. या झाडाला सर्वात जास्त फुलं असायचे. याला तरी एक एक निघायचं. याला पण असे गुच्छे गुच्छे लागतात, ऑरेंज कलरचं आहे आणि हे मोठं गुलाब आहे. तर आता हे ओ नाही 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 तुटून खाली येईन ना बाई, यांना काम सांगणं म्हणजे रिस्कीच आहे. चला तर मग एक कुंडी मी घेऊन जाते, कारण की मग पुन्हा येईन तसे ते. इथं पण ठेवलं तर चांगलं वाटते, पण नाही इथे नाही ठेवू शकत.
घेऊन चाललो. तू घेऊन जातो म्हणे दोन. हा, दोन तू घेऊन जातो का?
माझ्या बरोबर कोंब तुटले नाही पाहिजे. अरे बापरे,
साडी गेली का वाया हे?
कोणची नाही, ते वाळू टाकलं होतं ना त्याच्यावर पूर्ण गव्हाचं हे होतं, खाजवते म्हणून वर ठेवलं होतं.
हा? घालायची नाही का साडी?
हां नाही, इथं ठेवता, भिंतीला टेकून ठेवा ना असं ह्या.
हा, दिसता आलं पाहिजे.
हां
दिसत नाही मग.
हां ठीक आहे, राहू दे इथं. आता पाणी कसं टाकायचं?
हा.
पाणी कसं टाका? बापरे दम खूप आला. हे बघा, तर इथं ठेवलेले आहे झाडं आणि इकडे कचपट आहे थोडंसं.
आणि हा आमचा वरचा टेरिसवरचा व्ह्यू.
आता पाणी टाकलं नाही का त्याला? पाणी टाकलं का यायला?
हा आणि हे हॉस्पिटल.
पाणी टाकलं कुंड्याला? कुंड्याला पाणी टाकलं?
हां, पाणी नाही, पाणी टाकायला लागते, पाणी आणतो आता, आणू ना, आहे का नाही?
ते जास्वंदाची घेऊन ये ना जरा बकेट. हो, जा घेऊन ये.
थोडीशी ऊन लागते आणि जड आहे ना.
हा, जा घेऊन ये. नाही, जड नाही आहे ते, बकेट पकडायला यायचं
अरे बापरे, जड आहे ना, जड आहे.
ना ते बकेट हे पकड, फक्त कडी पकड.
नाही तुटत ना ते, एवढे दिवसाचं
नाही, कडी पकड.
तुटलं नाही पाहिजे. पाणी सोडतो बेटा एका बकेटीत. अरे देवा देवा. शानू, पाणी सोड नाही का बकेटीमध्ये? पाणी सोड सर्वात आधी, हां मग ये वर. झाड आता विरळ झालेलं आहे, कारण बंदर येत आहे ना आता, बंदरं खातात पानं वगैरे. अरे बापरे बापरे बाप.
म्हणजे बकेट तू आणशील का वरतं ते बकेट?
कोणची? हा ते एका टायमाला आणू शकतो ना मी, एका टायमाला आणू शकतो ना.
हा,
आता कसं थोडं थोडंच पाणी द्यावं लागते ना हिवाळ्याचं,
हो का?
आणून ठेवलं तरी होऊन जाते. ह्याच्यात पाईप टाकला असा, ओढलं तोंडानं करून जाते. हां, हो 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 हो. चेहरा कोण पांढरा पांढरा दिसतो एवढा? जास्त पावडर झालं का? जास्त पावडर झालं का माहीत नाही, जाऊ द्या. तर असं आहे, झाला कुंड्यांचा प्रोग्राम. आता ते जे आहे एक झाड चाफ्याचं, ते नाही आणू शकत, कारण की तो पिपा आहे आणि ते आता त्याला बरेच दिवस झाले, तर ते त्याच्या कसा मुळा वाढलेला आहे ना, तो इकून तिकून असा फुटलेला आहे, तर ते काही आणू शकत नाही जोपर्यंत दुसऱ्या ह्याच्यात ते झाड ट्रान्सफर करत नाही तोपर्यंत तरी. तर इथे आता दोन पिपे ठेवून आहे, हे बघा. तर दोन झाडं जे आहे ते मी याच्यामध्ये ट्रान्सफर करून देणार माती भेटल्यावर, कारण की माती कुठेच नाही आहे. आधी होती तेव्हा या सर्व गोष्टी डोक्यात आल्या नाही, आणि आता माती पूर्ण गायब झालेली आहे, कारण हे समोरची जागा आहे इकडली जे पूर्ण साफ केलेली होती तिथे पूर्ण मातीच माती होती, पण तेव्हा काही सुचलं नाही आणि तिथे जाण्याची सुद्धा भीती होती, कारण की कसं जे सरपटणारे प्राणी आहे ते जास्त प्रमाणात होते तिथे, त्याच्यामुळे पूर्ण जागा जी आहे ते उखीर होती, म्हणून सर्वजण म्हणत होते विनाकारण तिकडे काही जाऊ नका आणि तिकडून काही माती आणू नका म्हणून. तर बघू आता इकडल्या बाजूला स्नेहाताईच्या क्वार्टरकडे वगैरे माती आहे का, तर तिथून माती आणू आणि मग दोन झाडं जे आहे ते ट्रान्सफर करून टाकू, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा, फावला वेळ. तर चला तर आता हे सध्याचे राहू देते यामध्ये. आणि कुंड्या कशा वर राहून ना कुंड्या बेकार होऊन जाते, त्याच्यामुळे आता ते त्या कुंड्यांमध्ये चांगले झाडं, म्हणजे चांगले म्हणून नाही, ज्या झाडांना उन्हाची म्हणजे उन्हीची गरज नाही आहे, ऊन जास्त पाहिजे नाही, त्या ते झाडं त्याच्यामध्ये लावणार विकत आणून, विकतचे जे आहे ते, आणि ते त्याच्यात लावणार. आणि त्याच्यातले जे झाडं आहे मुळा पण मोठ्या मोठ्या झालेल्या आहे, कारण आता त्याच्यामध्ये होत नाही त्यांचं, तर ते झाडं पिप्यामध्ये लावणार. चला तर मग बकेट घेऊन येते, नाही तर माझी मुलगी काय नाही बकेट वगैरे सर्व घेऊन येईल. ते बघ जोर लावताना दिसत आहे, आणली की काय तर बकेट माहिती नाही. पिल्लू बकेट नाही आणत आहे तू काय रस्तानी एवढी मोठी बकेट उचलली का? पोट दुखते ना बेटा, राहू दे, मी फक्त पाणी सोडायला लावलं तुला. ते तिकडला दरवाजा लावून दे पाठीमागचा. हे पूर्ण फुलं झालेलं आहे, इथे पाणी टाकून आता पूर्ण झाडून टाकणार. आणि हे जे डागं पडलेले आहे ते दिवे आहे, तेलाचे आहे, दिवनाली लावले जातात ना आपण त्याच्यामुळे. तर चला आता हे बघा झालेला आहे पिपा. आणि हे जर उचललं, हे उचलण्याच्या हक्काचंच नाही आहे, हे उचललं की झालं, काही खरं नाही, पूर्ण दानोफान होऊन जायचं आहे. आणि हे झाड लवकर हे होऊन जाते, म्हणजे असं त्याचं जे खोड असते ना ते असं हे असते खूपच सॉफ्ट असल्यासारखं, म्हणजे ते कचकन असं मोडून जाते, म्हणून त्याला काही धक्का लावत नाही, ते जिथे आहे तिथे राहू देते, बाकीचे घेऊन घे, बाकीचे तर नेलेलेच आहे. हां राहू दे, मी पाणी टाकून जाते, पाणी घेऊन जाते मी आता पाणी. अरे बापरे, हे आता हे असं पाणी नेणं आणणं रोज करावं लागेल, रोज नाही पण एक दिवसाआड तरी करावं लागेल, कारण की आता हिवाळा सुरू आहे, त्याच्यामुळे जास्त काही आवश्यक पाण्याची अरेंजमेंट लावून देईल. इच्छाच पाणीच्या टाकीमध्ये पाईप वगैरे सर्व झाडांना टाक व्यवस्थित, एक एक डब्बा पूर्ण. या झाडाला फक्त 2 फुलं आले, त्यापासून फुलंच नाही आली, इकडं आणून ठेवलं होतं ना मी त्याच्यामुळे, कारण ऊनच नव्हती लागत ना. आता व्यवस्थित ऊन लागन त्याला. आणि हे जे झाड आहे हे छोटंसं, हे मी घरून आणलं, आमच्या घरी आहे हे झाड, ताईंनी विकत आणलेलं होतं. तर याला ना छोटे छोटे फुलं लागतात मस्त असे बारीक बारीक पिंक कलरचे. तर ते
अरे झाडाला.
तर याचं काय होत आहे, हे मी लावलं तेव्हापासून म्हणजे याला पाणी नाही भेटत आहे व्यवस्थित, कारण मी गाव फिरत आहे ना, म्हणून मग ते झाड ना व्यवस्थित असं वाढायला नाही पाहत आहे, वाळून जाते झाड, वाढून पाणी नसलं की वाळून जाते आणि पाणी टाकलं की हिरवी होऊन जाते, पण त्याची जी लेंथ आहे ते काही वाढत नाही आहे, त्याच्यामुळे फुलं नाही येत आहे त्याला.
मम्मा, एक एक किलोमीटर.
तर आता ते राहू दे त्याच्यामध्ये सध्याचं, आणि मग नंतर इथे आता छान मस्त थोडीशी काळजी घ्यावं लागेल झाडांची. मग झाड वाढले, ते झाड वाढलं की छान चांगलं एका प्लांटरमध्ये लावून देईल. काय आपलं घरचंच काहीतरी प्लांटर असं तयार करणार आणि लावून देणार. शान्वी आता रोज पाणी देत जा झाडांना छान मस्त, ठीक आहे?
अरे याला काटे कोण आहे?
हात नको लावू ना झाडाला, असंच टाक ना दुरून पाणी, पूर्ण एक एक डब्बा टाक छान मस्त. हे इकडे त्यांचं काम करत आहे, त्यांच्या कामाच्या ह्याच्यात मी मध्ये डिस्टर्ब करून टाकलं म्हणून ते हो नाही हो नाही करत होते. आण बेटा आण, मी टाकते. तू झाडाचे पूर्ण कोंब मोडून टाकशील. हे बघा, नवीन नवीन कोंब येत आहे छान झाडांना. तर आता छान मस्त असे झाले पाहिजे झाडं, कारण खूप दिवस झाले मी या झाडांना फुलंच नाही पाहिले. ये लवकर. तर झालं पाणी टाकून आणि एका बकेट होऊन जाते पूर्ण. तर काय आहे तेवढंच काय म्हणते शरीराला व्यायाम होऊन जाते. तिथलं तिथे तिथलं तिथे बघशील इथून, बरोबर आहे बरोबर आहे. थोडंसं सुकल्यासारखं झालं, पाणीच नाही ना. जा पाणी आण पुन्हा पुन्हा शानू, या पण झाडांना पाणी टाकून देते मग.
अरे बाबा.
जा अजून पाणी सोड. आणि वा शेवंतीला किती छान मस्त असे फुलं आलेले आहे, छान फुलं आले. आता कळ्या पण आलेल्या आहे, मार्गशीर्ष महिना आलेला आहे जवळ, त्याच्यामुळे. आ नाही 1 किलोमीटर नको आणू, अर्धा किलोमीटरच आण. <laughs> आलेला आहे याला लिलीला. आणि हे ह्याला कोणचं म्हणते, ड्रॅगन प्लांट की काहीतरी असं म्हणते बहुतेक. आणि हे जास्वंदाचं झाड, याचं फूल खूप छान आहे. यालासुद्धा उन्हीची गरज आहे बहुतेक, तर हे सुद्धा नेऊन ठेवावं लागते वर, पण हे उचलायला जड जाते की काय तर माहिती नाही, बघते मी ट्राय करून. अरे काय भारी होती ते कुंडी, अरे किती भारी होता. थोडंसं नेऊ नाही लागत, आपल्या कामात गेले की बस आपल्याच कामात जाते. तुम्ही
टी शर्ट दे एक चांगली वाली, गाडी पुसायला.
चांगली वाली टी शर्ट नवीन वाली तू का व्हाईट वाली, हे अशातून आहे ते घ्या ना.
ते नाही, दुसरी दे, हे गाडी पुसायला कपडा.
कपडे जुनेवाले लावूनच ठेवावं लागते यांच्या गाड्या गिड्या पुसासाठी. एक नाही ठेवत जागेवर, एक नाही. बापरे. चला तर मग आता मी शानूला ना थोडंसं झोपून देते, मग तिच्या ट्युशनचा वेळ होणार. तर आता मी तिला झोपून देते आणि मग तिला ट्युशनला पाठवते.
लक्ष देत जा. एवढा मोठा कचरा बघा, त्या ते पेटी आहे, त्या पेटीखाली कचरा किती झाला होता.
चल बेटा, सोडून देतो.
चल पप्पा.
सोडून दे.
अरे वा,
काढ बरं कचरा इकडून ह्या बंडीवर टाक कचरा.
सॉक्स हे ते चम्मच तर काही तर काही, बाप रे बाप. पाय सोनू,
बाय.
तुला काय दिलं बॅगमध्ये? काय दिलं बॅगमध्ये?
काही नाही, एक एक्स्ट्रा बुक.
तर बाहेरची झाडझूड वगैरे करून घेतली आणि मग मी थोडी फ्रेश झाली आणि एवढं ड्राय झाल्यासारखं वाटत आहे ना, एवढी स्किन ड्राय झाल्यासारखी वाटते, कारण खूप जास्त थंडी आहे आणि थंडी हवा आहे मेन म्हणजे. थंड हवेनं काय होतं ना, पूर्ण स्किन जी आपली ते अशी ड्राय झाल्यासारखी होते आणि उलते म्हणजे पूर्ण फाकल्यासारखी वाटते. तर म्हणून मग मी आता मस्त असं मॉइश्चरायझर लावून घेतलं चपचप असं, बाकी काही लावलेलं नाही आहे आणि लिप बाम बस. तर तयार झालेली आहे मी. शानी तर गेलेली आहे ट्युशनमध्ये, थोड्या वेळात येऊन जाते ते. आणि स्वेटर वगैरे घालून घेतलं कारण की थंडी खूप जास्त लागते त्याच्यामुळे. तर आजकाल आपलं जे हे आलं होतं पार्सल, इथे ठेवून द्या. तर काल जे आपलं हे पार्सल आलेलं होतं, डायनिंग टेबलवरचं जे कवर आहे ते आलेलं होतं, तर ते टाकायचंच आहे अजूनपर्यंत, तर ते आपण टाकूया. चला तर मग हे पसारा आहे इथे थोडाफार बघू शकता, पसारा म्हणजे पसारा नाही आहे, जेवण आहे. तर आणि कप वगैरे जे औषधी वगैरे आहे त्याच आहे, तर ते सर्व काही मी उचलून घेते.
हे ना थोडंसं असं हे आहे, याला पण पुसावं लागते. मग खाली टाकून पूर्ण पुसून टाकते. थोडं बेकार झालेला आहे.
तर हे बघा झालेलं आहे टाकून कवर. आता याला प्लेन येईपर्यंत लागणारच, म्हणजे जसं जसं आपण आता हे वापरण्यात येईल तसं तसं ते पूर्ण असं प्लेन येईल, कारण हे घडी करून असतं त्याच्यामुळे याला अशा लाईनिंग लाईनिंग दिसत आहे. आणि हे असं पूर्ण टच झालं असतं याला काचेला, जसं हे बसलेलं आहे खालचं, पण डबल असल्यामुळे हे थोडंसं असं वर वर दिसत आहे. तर काही प्रॉब्लेम नाही. आपलं मेन त्या हे ज्या आपल्याला मेन काय होतं की याला क्रॅचेस नको पडायला आणि काच बेकार नको व्हायला म्हणून. चला तर मग आता मी एक एक सामान ठेवून देते यावर. तर झालेलं आहे तिकडलं सर्व. आता हे काम आपण हाती घेतलेलंच आहे तर करून घेऊया. आणि काही नाही, 2-3च मिरर आहे तर ते पुसून घेते मी आणि मग स्वयंपाक करते. तर बघा मिरर किती बेकार झाला, तिकडून आली त्यापासून मी पुसलाच नाही, तर याला छान मस्त असं पुसून टाकते. लाईट काऊन गेली हो? हा लाईट काऊन गेली? यार ही आमची तुटकी फुटकी खुर्ची बाहेर बसायची, जे कोणी यूज करत नाही ते आम्ही यूज करतो. जे कोणी यूज करत नाही ते आम्ही यूज करतो म्हणलं. आली, वा रे वा, बसल्याबरोबर लाईट आली. आता जाऊ द्या.
आजच्या माझ्या ब्लॉगला इथेच एंड करते. आजचा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्की सांगत जा. कमेंट्स केल्यामुळे काय होते ना, म्हणजे माहिती पडते आपले ब्लॉग कसे जात आहे, लोकांना आवडत आहे नाही आवडत आहे, तर या सर्व गोष्टी कळतात. तर कमेंट्स करत जा, कमेंट्स खूप जास्त आम्हाला हे करतं, मोटिवेट करतं. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर नक्की क्लिक करा. त्याच्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल माझ्या नवीन कोणत्या जो कोणता नवीन व्हिडिओ टाकलेला आहे त्याचं सर्वात आधी मी नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care, bye.